Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, सेवा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी संपादक सुनील जाधव. बातमी आहे चाकूर नगरपंचायतीच्या नालेसफाईबद्दलची. वार्ड क्रमांक तेरा व वार्ड क्रमांक सोळामधील नालीबद्दलची ही बातमी आहे. वार्ड क्रमांक तेरा व वार्ड क्रमांक सोळामधील नाल्या हे तुडुंब भरून वाहत आहेत. याच नालीलगत नगरपंचायतच्या पिण्याच्या पाण्याचा बोर आहे. या बोरमध्ये नालीचे पाणी जात आहे व ते पाणी दूषित होत असून येथील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आहे. यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया यासारखी रोगराई या वार्डामध्ये पसरलेली आहे. वेळोवेळी वार्डातील नगरसेवक, पाणी पुरवठा सभापती भागवत फुले यांना सांगितले असता हे गटार काढून देतो असे आश्वासन तीन महिन्यापासून दिले जात आहे, असे येथील नागरिक सांगत आहे. खरंच नगरपंचायत या तेरा नंबर वार्डातील व सोळा नंबर वार्डातील नगरसेवकांनी या नागरिकांना न्याय देतील का, याकडे वार्डातील लोकांचे लक्ष नगरपंचायतीच्या सभापती व नगरसेवक यांच्याकडे वेधले आहेत. कॅमेरामॅन बिलाल शेखसह मी सुनील जाधव, सेवा न्यूज लाईव्ह, लातूर, चाकूर.